सोनं अजूनही सोनंच आहे, पण आता त्याच्या सावलीतून एक नवं राज्य उभं राहत आहे. वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या ज्याच्याशी कोणतीही धातू तुलना करू शकलं नाही, त्या सोन्याला आज एक वेगळाच टक्कर देणारा प्रतिस्पर्धी मिळालाय. होय, अगदी बरोबर ओळखलं, चांदी. आज चांदी फक्त दागिन्यापुरती उरलेली नाही, तर ती बनते गुंतवणूकदारांची नवी सेफ हेवन. आणि आता चांदी बनली आहे नवीन सोनं आणि तांब बनलंय नवीन चांदी. पण प्रश्न असा आहे की कालपर्यंत दुर्लक्षित असलेली चांदी आज अचानक गगनाला भिडते ती तरी कशी? चांदीच्या किमती वाढल्या नाहीत, तर अक्षरशः चांदीची चांदी झालीय. मग नेमकं हे वाढीचं रहस्य काय आणि चांदीला एवढं महत्त्व अचानक कसं मिळालं? चला, या चकित करणाऱ्या बदलामागचं पूर्ण गणित उलगडूया. चांदी एकेकाळी सणांमध्ये चमकणाऱ्या नाण्यांसाठी, पूजा थाळीवर वाट्या सजवण्यासाठी ओळखली जायची. पण आज तीच चांदी भविष्यातील गती बनली आहे. जग पेट्रोल आणि डिझेलच्या पलीकडे जाऊन इलेक्ट्रिकल वाहनांकडे वाटचाल करत असताना चांदी देखील शांतपणे पण स्थिर मार्गाने पुढे जातीये. रस्त्यावर धावणाऱ्या EV म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकल्समध्ये दडलंय चांदीच्या किमती वाढीचे रहस्य. गेल्या 20 महिन्यांतील चांदीच्या एकूण आकडेवारीवर नजर टाकली तर चांदी 1 लाख रुपयांवरून थेट 4 लाख रुपयांवर पोहोचली आहे. मे 2024मध्ये MCXवर चांदीचा भाव 90,000 रुपये प्रति किलो होता. गेल्या 27 दिवसात चांदी तब्बल 1,42,800 रुपये प्रति किलोने वाढली आहे. याचाच अर्थ काय, तर गेल्या 27 दिवसांचा हिशोब केला तर चांदीने थोडा थोडका नव्हे तर 60 टक्क्यांहून अधिक परतावा दिला आहे. अशी तेजी आत्तापर्यंत शेअर बाजारात किंवा सोन्यात कधीच दिसली नाही. आता EV आणि चांदीचे भाव यांचा काय संबंध? तर EVमध्ये वापरल्या जाणाऱ्या उच्च वाहक इलेक्ट्रॉनिक भागांमध्ये आणि बॅटरी सिस्टीममध्ये चांदीची मागणी वाढते. या वाढत्या मागणीमुळे गुंतवणूकदार आणि बाजार दोघांच्याही नजरेत चांदी हा धातू पुन्हा एकदा हुकुमी एक्का ठरतोय आणि त्यामुळेच चांदी केवळ चमकदारपणे चमकत नाही, तर त्याच्या किमतीही वाढत असल्याचे दिसून येत आहे. चांदीच्या किमतीत झालेल्या या ऐतिहासिक वाढीमागील सर्वात मोठे कारण म्हणजे औद्योगिक मागणीत झालेली प्रचंड वाढ. पूर्वी चांदीचा एक महत्त्वाचा भाग दागिने आणि नाण्यांमध्ये वापरला जात होता, परंतु आता तो उद्योगात वाढत्या प्रमाणात वापरला जात आहे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीसह चांदीची गरज वाढत आहे. तज्ज्ञांचे मत आहे की ही मागणी तात्पुरती नाही, तर संरचनात्मक आहे. म्हणजेच जग तंत्रज्ञान आणि स्वच्छ ऊर्जेकडे जसजसे वाटचाल करेल, तसतसे चांदीची गरजही वाढत राहील. त्यात जगभरात आता पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या वाहनांना पर्याय म्हणून इलेक्ट्रिक वाहनांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलं जात आहे. आंतरराष्ट्रीय अहवालानुसार 2030पर्यंत रस्त्यावर येणाऱ्या तीन नवीन वाहनांपैकी एक वाहन हे इलेक्ट्रिकल असू शकते, असा अंदाज आहे.
EV वाहनांची रचना ही इतर वाहनांपेक्षा पूर्णपणे वेगळी असते. या व्हेकल्समध्ये इंजिनऐवजी क्लिष्ट अशा इलेक्ट्रॉनिक प्रणाली असतात, ज्या पूर्णपणे विजेवर अवलंबून असतात, ज्यात बॅटरी व्यवस्थापन प्रणाली, power control unit, motor, sensors आणि चार्जिंग सिस्टीमचा समावेश असतो. या सर्वांमध्ये चांदीचा वापर केला जातो. याशिवाय चांदी सौर ऊर्जा, आधुनिक औषधांच्या केंद्रस्थानी आहे. म्हणूनच आता चांदीला स्ट्रॅटेजिक मेटल म्हटले जाते. त्यामुळे कधी काळी चकाकणाऱ्या सोन्यापेक्षा EV किंवा इतर उत्पादनांमधील वाढत्या चांदीच्या वापरामुळे चांदीची चांदी झाली असून ती भविष्यातही अशाच पद्धतीने वाटचाल करेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सध्या इन्व्हेस्टर्स चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं निवडत आहेत आणि चांदीची वाढती किंमत पाहता ही इन्व्हेस्टमेंट वाढत राहील असे चित्र दिसत आहे. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, ही वाढ पाहून तुम्ही चांदीकडे गुंतवणूक म्हणून पाहणार का, की अजूनही सोन्यावरच विश्वास ठेवणार? कमेंटमध्ये सांगा, चांदी खरंच नवीन सोनं ठरेल का, की हा फक्त तात्पुरता झगमगाट आहे?